इकडं बोट करते. तुमची हिंमत कशी झाली आमच्या महाराजांना सिद्ध पुरुष म्हणायची?
महाराज तिकडे ते.
तुमची हिंमत कशी झाली आमच्या महाराजांना सिद्ध पुरुष म्हणायची?
अहो नेमकं आमचं चुकलं तरी काय? तुम्ही एवढं आमचा रागाराग करताय. नेमकं तुमच्या महाराजांना सिद्ध म्हणलो म्हणून का पुरुष म्हणलो म्हणून?
कोणीच हसत नाही, मीच हसतो. <laughs> आमचे महाराज महान आहेत, अंतर्यामी आहेत. मी तर म्हणतो आमचे महाराज पुरुषच नाही, आमचे महाराज महापुरुष, आदिपुरुष, देवांचे देव, अनंत ब्रह्मांडांचे मालक आहे.
काय सांगता? हे कसं शक्य आहे?
काय शक्य? मी म्हणतो काय शक्य नाही. थांबा, तुम्हाला आमच्या महाराजांचा लीलाच सांगतो.
हो हो सांगा.
मी या गावातला महाराजांचा परम भक्त. माझी भक्ती महाराजांच्या चरणी घट्ट. आता लीलाच त्यांनी अशी केली कपास, म्हणलं हाच देव करा, बाकी सगळे नकली.
काय केलं?
दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी शेजारच्या गावातून एक खास तीर्थ घेऊन येत होतो. हा, खास तीर्थ.
तीर्थ? कसलं तीर्थ हो?
ते तीर्थ खास असत. रोज संध्याकाळी खाऱ्या शेंगदाण्या सोबत घ्यावं लागतं. हे त्याचा धार्मिक नियमच आहे माझा. ते तीर्थ समुद्र मंथनापासून.
बरं बरं कळालं तुमचं तीर्थ. पुढे?
हा, तर ते तीर्थ घेऊन मी असा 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 सरळ चाललो आणि सरळ जात असताना रस्त्याच्या मधोमध एक झाड.
झाड कसं रस्त्यातील? तुम्ही बाजूला गेले असाल.
मी मी रस्त्याच्या बाजूला गेलो.
बरं झाड आलं रस्त्यात.
आणि रस्त्याच्या मधोमध झाड आल्यामुळे मी त्याला धडक पडलो आणि त्या दुःखद प्रसंगी माझं तीर्थ जमिनीवर सांडलं. लय वाईट झालं, लय वाईट झालं. पुढच्या आठवड्याची सोय गेली. या काळजाचं पाणी पाणी.
अहो काळजीचं नाही इथं असत.
आज मग काय मग काय मी ढसा ढसा रडायला लागलो. म्हणलं, देवा, मी कधी कोणाचं काय वाईट केलं म्हणून तुम्हाला ही शिक्षा दिली? मी कधी कोणाला बोललो नाही, कोणाला शिव्या दिल्या नाही. शिव्या दिल्या तर लोक तोंड फुटोस तर आणत्यात भाऊ. मी कधी बायकोवर हात उगारला नाही, कारण ती माझ्याशी काठीशिवाय बोलतच नाही. लय रुबाब आहे घरात आपला, लय रुबाब आहे. हा, तरी पण म्हणलं, देवा, काय ही शिक्षा मला का? काय चमत्कार झाला! माझ्या समोर श्री श्री महामंडलेश्वर एक हजार आठ श्री कनकेश्वर महाराज माझ्या समोर प्रसन्न झाले. मला म्हणाले.